भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप अकोला जिल्ह्यातील मुर्तिजापूर भाजपचे आमदार हरीश पिंपळे यांनी धमकी दिल्याचा आरोप एका व्यक्तीने केलाय आमदार पिंपळे आणि या व्यक्तीमध्ये मोबाईल संवादाची ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होती हा बोला तू वारकरी नाही पण तू आता जर हे पाय मी आता इंटिमेशन देऊन राहिलोय तू चांगला वारकरी आहे देणे माझा भक्त म्हणून मी तुला हाय नाही करून राहिलो तू मल म्हणजे आम्हाला काय तू गुण नाव घेतलं नाव नाही घेतलं म्हणजे कोणाला नाव घेऊन तू ना मोठी भक्त म्हणजे कोण आहे मोठी भक्त मोदी भक्त म्हणजे कोण आहे नाही मोदी भक्त आणि तू काय राहुल भक्त नाही तुला काय वारकरी आहे तू मल शब्द तू तू मल मल काय लिहिलं तू लिहिलं माझी अंध भक्त घेतली मल म्हणजे तू राहुल गांधी तुमचं नाव घेतलेलं नाही आहे बरं तू थांब आता

तो हा दिलं ना तू ते काढता तू आता मार खाता आता एवढं सांग बाकी काहीच नाही आता माझं म्हणणं कसं नाव घेतलं माणूस तिला सांगू लागलो तू नाही काय बजन मारा फक्त कामं करू नको तुला कोणा पक्षात घेणं देणं नाही आहे आणि तुझा बनणार असेल ना तोड्यात नाही तू हा कुठे तू हा कुठे तू अकोल्याला सध्या अकोल्याला आहे ना मूर्त्या बोलले तू आता ठीक आहे मूर्तिजापूर शहरातील एका व्हॉट्सअप ग्रुपमधील चॅटिंगवरून हा वाद झाल्याचं बोललं जात आहे अर्जुन लोणारे असं या व्यक्तीचं नाव असून तो वारकरी असल्याचं बोललं जातं आहे लोणारे यांनी मोदीच्या कार्यकर्त्यांबद्दल आक्षेपार्ह शब्द वापरल्यानेच त्याला फोनवर जाब विचारल्याचं आमदार पिंपळेंनी माझ्याशी बोलताना सांगितलं आहे तर शहरातील रस्त्याच्या बांधकामात भ्रष्टाचारावरून जाब विचारल्यानेच आमदार पिंपळेंनी मारण्याची धमकी दिल्याचा आरोप या व्यक्तीने केला आहे पोलिसांच्या माध्यमातून आपल्यावर माफी मागण्यासाठी दबाव टाकल्या गेल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय मात्र काहीही झाले तरी आपण माफी मागणार नसल्याचं लोणारे यांनी स्पष्ट केले प्रतिनिधी श्याम वाळसकर न्यूज मूर्तिजापूर दादा काय नाव तुमचं काय नेमकं झालं तुम्ही जे कालचा जो प्रकार झाला होता ग्रुपवर व्हॉट्सअपच्या एक मेसेज आला होता त्या मेसेजवर मी कॉमेंट केली कॉमेंट केल्यानंतर त्या कॉमेंट केल्यानंतर त्या विषयावरती मी विषय असा ठेवला की मूर्तीच्या मे विषय टाकला व दहा ह्या मूर्तीच्या बोर्डचा विषय म्हणजे असा ठरला छळला की रोडचे उद्घाटन व्हायच्या आधीच ह्या रोडचे दहा वेळ मलमपट्टी करायचे काम पडले हा भ्रष्टाचार नाही का हा विषय ठरला होता मी तर ह्या विषयावर ते आमदार साहेब चिडले कोणते आमदार साहेब आम गोपी चिडले हा हरिभाऊ बरं यांचा फोन आला की बा तू अशी कमेंट का करतो तू मोदी फक्त का लिहितो आई मोदी फक्त आहे महिला खायचा आयुष्य कसा का काढला का तो असं उलट्यासारखे बाळासाहेब बोलले मला मारायची धमकी दिली असा प्रकार घडला मग मला म्हणून कुठे आहे मी म्हटलं अकोल्याला आहे तू ये मुली मूर्ती बोलला मग चाकवतो बोलतो काय तू नंतर सहा वाजता मला पोलीस स्टेशनमध्ये बोलावण्यात आले ठाणेदाराने बोलावले ठाणेदाराने पोलीस स्टेशनमध्ये बोलावल्यानंतर तिथेसा काही बी जे पीचे कार्यकर्ता अड्डा ठाणेदारासोबत होते तर ठाणेदारस मला बाजूला बसवलं आणि नंतर मग मला ठाणेदाराने येऊन सांगितलं की बाबा तुम्ही ह्या लोकांची माफी मागा मी काही तक्रार दाखल करत नाही माझं म्हणणं हे आलं की तुम्ही तक्रार दाखल करा मी याची माफी मागत नाही कारण मी जे लिहिलेलं आहे खोटं काहीच नाही आहे जे सत्यप्रष्ध आहेत ते सत्यप्रष्ध मांडली मी त्यातला खोटा प्रकार काहीच नाही आहे मला गुन्हे दाखल करायचे गुन्हे दाखल करू शकता आत्महत्या करायचं आत्महत्या करू शकता पण लावलं था। ला। ला। मी इतक्या तासानंतर ठाणेदारा साहेबांनी त्यांना घरी पाठवलं आणि मलाही घरी पाठवलं गुन्हे दाखल केले नाही मी तर महत्त्वाचा विषय येते असा येते की जे मी कॉमेंट केलेली आहे ग्रुपवरती ते स्थितीचे नाही आहे कारण की जो विषय टाकलेला आहे तो सत्य परिस्थिती आहे आणि सत्य परिस्थिती मांडायला हे लोकशाही आहे बाबासाहेब आंबेडकरांना आपल्याला लोकशाहीचे प्रावधान दिलेलं आहे त्यामुळे लोकशाहीमध्ये आपण कुणी जर चुकीचे कामं करत असल भ्रष्टाचाराचा जर विषय असेल तर त्यातने खुले तुम्ही टाकू शकता त्याला कोणीही रोखू शकत नाही कारण की आपण कोणाविषयी पर्सनल आपण कोणाविषयी आपण तक्रार केलेली आहे कोणाविषयी आपण कोणा नाव सुद्धा टाकलेलं नाही आहे तरी हे मला मारण्याची धमकी दिलेली आहे आमदार साहेबांनी नमस्कार दीपक अग्रवाल यांचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे लोकमत या लोकमत ग्रुपवर आजच्या तीन दिवस पहिले अर्जुन लोणारे हा एक वारकरी संप्रदायाचा आहे पंढरपूरची वारी गुरुवारची महाराजची वारी यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्याबद्दल आणि यांच्यावर प्रेम करणारे हे अंधभक्त आहेत आणि हे महिला खाऊन राहुल गांधीची चुकीची बदनामी करून राहिले असं एक पोस्ट टाकली होती मी त्याला फोन केला की तुले अंधभक्त लिही हे लिही पण तुले महिला कोणाच चाडण्याचा अधिकार नाही कारण याच्याही पहिले एक त्यांनी पोस्ट टाकली होती मोदीजींची त्यांनी मोदीजींची दाढी मुस्लिम टोपी आणि त्याबद्दल थोडंसं आक्षेप लिहिलं मी त्यावेळेस त्याने फोन केला होता त्यावेळेस त्यांनी लगेच पोस्ट काढून टाकली यावेळेस मी त्याने फोन केला की हे पोस्ट लगेच काढ महिला हा शब्द काढून टाक कारण मी मोदी भक्ता मी मोदीजींचा बघता तुम्हाला काय चालतं का त्यांनी सांगितलं मी नाव नाही लिहिलं नाव नाही लिहिलं म्हणजे हजारो लाखो करोडो आज मोदीजींचे भक्त आहेत मोदीजीवर प्रेम करणारे म्हणून मोदीजी आज तिसऱ्यांद प्रधान पंतप्रधान झाले आणि हा कोण्या राजकीय पक्षाचा पदाधिकारी नाही राजकीय पक्षाचा पदाधिकारी असला एकामेकर हात पाकड केली चालते पण हा एक वारकरी आहे आणि महाराष्ट्रामध्ये वारकरी संप्रदायाची एक परंपरा आहे एक प्रतिष्ठा आहे एक नावलौकिक आहे अशा वारकरी संप्रदायाच्या व्यक्तीनं अशा पद्धतीचा महिला शब्द हाल लोकांना चारणं हे काही योग्य नाही त्याला सांगितलं हे तू लगेच डिलेट कर त्यांनी केलं नाही मला आता डिव्ह मोर्चाच्या कार्यकर्त्यांची कंप्लेंट केली आहे कुणाली महिला खाऊ घालण्याची असे शब्द लिहिणं हे शोभत नाही दिले शेवटी एक मर्यादा आहे आणि मर्यादा सगळ्यात राहिलं पाहिजे जर मर्यादा राहिले तर आम्हाला ओलांडण्याची वेळ येईल म्हणून माझी विनंती आहे की अशा शब्दाचा प्रयोग त्यांनी केला नाही पाहिजे धन्यवाद जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा युट्यूब न्यूज चॅनल सबस्क्राईब करा बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख डबल नाईन सेवन झिरो थ्री टू वन एट वन सेवन